प्रभाग क्रमांक 4 ओबीसी महिला अपक्ष उमेदवार निलोफर इम्रान मणेर यांच्या पदयात्रेतून मतदारांशी संवाद. प्रभाग क्रमांक 4 मधील अपक्ष उमेदवार सौ निलोफर इम्रान मनेर या माजी नगरसेविका सौ हसीना मोहम्मद मनेर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माजी नगरसेवक मोहम्मद भैया मनेर यांच्या सुनबाई यांनी असा सामाजिक वारसा जपणं प्रभाग क्रमांक 4 मधून ओबीसी गटातून अपक्ष उमेदवार निवडणूक लढवित आहेत. त्या अनुषंगाने प्रभागातील मतदारांशी आशीर्वाद घेत थेट संवाद साधत आहेत. यामध्ये मतदारांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे. प्रचारात आघाडी घेतल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. तर अपक्ष उमेदवाराला वाढता प्रतिसाद पाहता विरोधी गटात खळबळ माजली आहे. या संवाद आणि गाठीभेटी फेरीत ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक मोहम्मद भैया मनेर, माजी नगरसेविका हसीना मोहम्मद मनेर, इम्रान मनेर, प्रभागातील नागरिक मतदार उपस्थित आहेत. वारसा समाज सेवेचा संकल्प निस्वार्थी सेवेचा, गरज आहे आपल्या आशीर्वादाची. सौ निलोफर इम्रान मनेर एअर कंडिशनर या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन करण्यात येत आहे.
प्रभाग क्रमांक 4 अ मधून ओबीसी यामधून निवडणूक अपक्ष लढवित आहे. माजी नगरसेवक मोहम्मद मनेर आणि माजी नगरसेविका हसीना मनेर यांची मी सून मनेर या राजघराण्यातून निवडणूक रिंगणात उतरलेली मी निलोफर इम्रान मनेर अपक्ष म्हणून उभारलेली आहे आणि माझं चिन्ह आहे एअर कंडिशन म्हणजेच एसी. एसी या चिन्हावरती बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा आणि प्रभागातील प्रचंड लोकांचा मला प्रतिसाद आहे, त्यांच्याबद्दल त्यांना माझे म्हणजे धन्यवाद. त्यांनी खूप मला प्रतिसाद दिलेला आहे. सर्व समाजाचाच प्रतिसाद मला मिळालेला आहे. त्यांचा धन्यवाद, कोटी कोटी प्रणाम त्यांना. त्यांनी मला एवढ्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि एसी म्हणजेच एअर कंडिशनर या चिन्हावरती बटन दाबून प्रचंड बहुमताने मला विजयी करा अशी माझी नम्र विनंती.